साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर परिसरात कोरोना व्हायरसने बाधित असलेल्या संशयित आठ रुग्णांपैकी तीन रुग्ण निगेटिव्ह असल्याचा खुलासा जिल्हाधिकारी डॉक्टर मिलिंद शंभरकर यांनी केला आहे. जगभरामध्ये मागील काही दिवसापासून कोरोना व्हायरसने नुसता धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे अनेकांना आपले जीव देखील गमवावे लागले आहेत. हवेमार्फत प्रादुर्भाव होणाऱ्या या संसर्गजन्य रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी जगभरातून कोरोना व्हायरसच्या संदर्भात जनजागृती हाती घेण्यात आली आहे. शिवाय देशात आणि राज्यात देखील सार्वजनिक ठिकाणी आणि पाचपेक्षा अधिक लोक एकत्रित येऊ नयेत यासाठी जमावबंदीचा आदेश देखील जारी करण्यात आला आहे. त्याच धर्तीवर जिल्हाधिकारी डॉक्टर मिलिंद शंभरकर यांनी सोलापूर शहर परिसरात देखील कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज ठेवली आहे. सोलापूर शहर परिसरातील मंदिरे नित्यपूजेशिवाय सर्वसामान्य भक्तांना मंदिरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिलिंद शंभरकर यांनी दिली आहे.
आहेत स्वामी समर्थाचं मंदिर आणि पंढरपूरचे त्यांचे सर्व ट्रस्टी यांच्याशी चर्चा केली, त्यांना ह्याविषयी संपूर्ण माहिती दिली आणि त्यांना विनंती केली की आपल्याला पुढील एकतीस तारखेपर्यंत मंदिर जे आहे भाविकांसाठी आपल्याला थोडे दिवस थांबावं लागेल तुर्तास तात्पुरत्या स्वरूपामध्ये. त्यासाठी त्यांनी सर्वांनी सहमती दर्शवलेली आहे आणि त्यांनी स्वतःच तसं आवाहन केलेलं आहे.
लग्न, मुंज, साखरपुडा, नामकरण शिवाय सार्वजनिक सत्कार समारंभ अशी कोणतीही कार्यक्रम या पुढील काळामध्ये घेता येणार नाहीत. शिवाय थिएटर, जलतरण तलाव, नाट्यगृह आणि शहर परिसरातील खवय्यांसाठी चौपाटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठिकाणांवर देखील बंदी घालण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गर्दी जमा करणाऱ्या ठिकाणांवर पोलीस कारवाई करतील असेही आदेश देण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर मिलिंद शंभरकर यांनी दिली आहे.
आपली ऑर्डर फोर्समध्ये आहे, त्याचं जो कोणी व्हायोलेशन करेल त्याचं स्ट्रिक्ट इम्प्लिमेंटेशन केलं जाईल.
नाही, होत नाही सर, तेच सांगतो. व्हायलेशन जर
एकदा पोलीस प्रशासनासोबत त्याची मीटिंग करतो आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची आणि पुन्हा एकदा त्यांना सूचना देतो आणि जो जो कोणी व्हायोलेशन करेल त्याच्यावर निश्चित कारवाई होईल, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
सोलापूर शहर परिसरात कोरोना व्हायरसने बाधित झालेल्या संशयित आठ जणांपैकी तीन रुग्णांचा तपासणी अहवाल निगेटिव्ह आला असून बाकी पाच रुग्णांचा तपासणी अहवाल अद्याप आला नसल्याचा खुलासा देखील जिल्हाधिकारी डॉक्टर मिलिंद शंभरकर यांनी यावेळी केला आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये आता जे आहे जो जो आकडा मी सांगितला की आपल्याकडे पाच व्यक्ती टोटल हे होते, त्यापैकी चार आपल्याला निगेटिव्हच आढळलेले आहेत. सध्या स्थितीत आपल्याकडे कुठलाही पॉझिटिव्ह रुग्ण नाही, आपली फार जमेची बाजू आहे. आणि जे रुग्ण आता सध्या स्थितीत आपल्याकडे इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये आणि होम क्वारंटाईनमध्ये आहेत, आमच्या डॉक्टरांचं म्हणणं आहे की त्यांना तसे सिमटम्स नाही आहेत,
सात लोक आहेत.
घरी आहेत, त्यांचे पण आपण डेली तपासणी करतो. असं अद्याप तर कुठले सिमटम्स आढळून आलेले नाही. सोलापूरकरांना माझं आव्हान असेल की गर्दी करू नका, आवश्यकता असेल तरच बाहेर पडा, प्रवास टाळावा. आपण सांगितलं त्याप्रमाणे चौपाटी किंवा मॉलमध्ये अननेसेसरी जाऊ नका. जेव्हा आपल्याला अत्यंत आवश्यकता असेल तेव्हा त्यांनी बाहेर निघावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं.
शैक्षणिक संस्था, महाविद्यालय आदी बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. खाजगी क्लासेस घेणाऱ्या शिक्षकांवर देखील कारवाई करण्याचे आदेश यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. दरम्यान विभागीय आयुक्त यांच्या आदेशानुसार पुढील सात दिवस अत्यावश्यक सेवेमध्ये असणारे खाते सोडून इतर सर्व खाते सात दिवसांकरिता बंद करण्यात येणार असल्याचेही सांगण्यात येत आहे.